नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
नांदणी तालुका शिरोळ इथल्या श्री जिनसेन भट्टारक मठ या ऐतिहासिक जैन धार्मिक संस्थेला 700 वर्षांपासून धार्मिक विधीसाठी हत्ती पाळण्याची परंपरा आहे. परंतु 2023मध्ये एका अहवालानुसार हत्तीची देखभाल योग्य रीतीने होत नसल्याचे कारण देत संबंधित माधुरी हत्तीला गुजरात जामनगर येथील वंतारा येथे हलवण्यात आले. याच्या निषेधार्थ करवीर तालुक्यातील वसगडे गावातील जैन बांधवांसह सर्व समाजातील नागरिकांनी एकत्र येऊन शांततेत मूक मोर्चा काढून शासनाकडे आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. स्थानिक जैन समाजाच्या म्हणण्यानुसार पेटा समितीने दिलेला अहवाल एकतर्फी असून त्याची योग्यरित्या पडताळणी न करता शासन आणि न्यायालयाने निर्णय घेतल्याने लाखो जैन व जैनतर भाविकांच्या भावना दुखावल्या आहेत. भाविकांची मागणी आहे की शासनाने या प्रकरणात हस्तक्षेप करून माधुरी हत्तीला पुन्हा नांदणी येथील जिनसेन भट्टारक मठाच्या स्वाधीन करावे, जेणेकरून जुनी व धार्मिक परंपरा जोपासली जाईल. यावेळी निघालेल्या मूकमोर्चामध्ये वसगड येथील सर्वधर्मीय नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून माधुरी हत्तीसंबंधी घेतलेला निर्णय आज माननीय मुख्यमंत्री, वनमंत्री, नांदणी मठाचे ट्रस्टी, कोल्हापूर जिल्ह्यातील मंत्री, लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीत सकारात्मक चर्चा करून तो निर्णय तात्काळ रद्द करावा, अन्यथा माधुरी हत्तीचे आंदोलन आणखी तीव्र केले जाईल, असा इशारा यावेळी जैन समाजाचे अध्यक्ष धुळगोंडा पाटील, श्रेणिक पाटील, संदीप भोसले, सुरेश वसगडेकर, आनंदा जाधव, गौतम कांबळे, गजेंद्र कांबळे, बाळासो उपाध्ये, राजगोंडा चौगले, सतीश भेंडवडे, सुरेखा पाटील, ललिता चौगुले, प्रतिभा गाट व विद्यार्थिनी सांगवी संतोष काळे यांनी यावेळी बोलताना सांगितले. या मूकमोर्चामध्ये सरपंच योगिता बागडी, पोलीस पाटील संजय पाटील, माजी सरपंच नेमगोंडा पाटील, डॉक्टर श्रीकांत चौगुले, बाळू कुंभार, अब्बास मुल्लाणी, श्रीकांत गवळी, राजगोंडा पाटील, जैन श्रावक श्राविका, गावातील सर्व समाजातील नागरिकांनी उपस्थित राहून पाठिंबा दिला.
मोर्चा काढलेला आहे आणि या मूक मोर्चामध्ये संपूर्ण गाव, अर्थात यामध्ये सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा सोसायटी, दूध संस्था याचे पदाधिकारी, संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं हा मूक मोर्चा या ठिकाणी आलेला आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी माधुरी हे येईपर्यंत अशाच पद्धतीचा लढा या ठिकाणी आपण करणार आहोत, जेणेकरून हा आज जरी एका धर्माच्या बाबतीत हा लढा जरी असला तर भविष्यामध्ये सर्व धर्मीयांना ही एक धोक्याची सूचना आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण का एक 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 करून आता सुंदर हत्ती देखील ज्योतिबाचा त्या ठिकाणी नेला, त्याची काय परिस्थिती झाली. असं वेगवेगळ्या ठिकाणाहून असणारे जे हत्ती न्यायला पाहिजे ते हत्ती नेत नाहीत.
आणि आता 3 हत्तींना त्यांनी परत नोटिसा पाठवलेल्या आहेत. म्हणजे जे चांगले आहेत, पाळीव आहेत, जे सर्व माणसामध्ये मिसळलेले आहेत, असेच हत्ती त्यांना पाहिजेत. कारण का भविष्यामध्ये तुम्ही जेव्हा जेव्हा वनतारा पाहायला जाईल त्यावेळी तुम्हाला 1000 रुपये तिकीट द्यावं लागेल आणि ते सगळं जंगल पाहावं लागेल. म्हणजेच प्रत्येकाने त्या ठिकाणी काय केलेलं आहे, व्यवसाय म्हणूनच याच्याकडे पाहिलेलं आहे, लक्षात ठेवून घ्या. आणि जीवा आणि जिने दो हा भगवान महावीरांचा संदेश, अर्थात प्राणीमात्रावर दया करा हा भगवान महावीरांचा संदेश असताना कुठल्याही प्राणीमात्रा मुंग्या देखील खाली पायात असताना देखील महाराज लोक ते मुंगी किंवा एखादं गवत असलं तर देखील त्याच्यावर पाय ठेवायला धजत नाहीत. आणि अशा वेळेला त्या हत्तीला किंवा कोणतेही प्राणी असो त्याच्यावर देखील जीव लावल्याशिवाय राहत नाही. परस्परोपकार जीवानम हा संदेश संपूर्ण जगाला जैन धर्माने दिलेला आहे. आणि अशा पद्धतीनं त्या माधुरी हत्तीला त्यांनी नेलेला आहे. तो अनुपर्यंत सर्व धर्मियांनी सर्व समाजाने या ठिकाणी एकमुखानं पाठिंबा द्याल अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो.
कारण की यामध्ये कुठला धर्म कुठली जात बघितली नाहीये. त्यामुळे असंच सर्व समाज व सर्व धर्म एकत्रित येऊन या आपल्या माधुरी हत्तीच्या बचावासाठी पुन्हा आणि असा एक मोर्चा निघावा यासाठी विनंती करते आणि माझे दोन शब्द इथं थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या वनतारा ह्या जंगलामध्ये जो हत्ती नेलेला आहे, आज त्या हत्तीला परत आणण्यासाठी जो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जो लढा उभारलेला आहे, हा लढा असाच चालू ठेवला पाहिजे. ही जी ठिणगी पडलेली आहे ही कधीही शांत होऊ देऊ नका. शांत होऊ देऊ नका म्हणजे याचा उद्रेक एवढा मोठा पण झाला नसला पाहिजे. जो जैन धर्मियांचं ब्रीद वाक्य आहे अहिंसा परमोधर्म, ह्याप्रमाणे हा लढा चालू आहे. खरोखर ही गोष्ट एक चांगली गोष्ट आहे, कारण की एवढे आंदोलनं बघितले पण हा एवढ्या शांततेचं आंदोलन कधीच बघितलं नाही. खरोखर सर्वांचं मी अभिनंदन करतो की हा आपला जिव्हाळ्याचा प्रश्न असताना देखील त्या अंबानीने आपल्या काळजाला हात घातला तरी देखील आपण एवढं सहन करतोय. खरोखर हा आपल्या विचारांचा विजय आहे आणि ह्या विचारांचा विजय, ही विचारांची जी ह्या लोकांची भावना आहे ही खरोखर सरकारने कुठेतरी एक त्याच्यावरती विचार केला पाहिजे. आणि
लढा या ठिकाणी आपण करणार आहोत जेणेकरून हा
आपली महादेवी उर्फ माधुरी यांचं निवासस्थान होतं.
उपस्थित आहोत. मला एवढंच सांगायचं आहे की एक खऱ्या अर्थानं जन आंदोलन कशा प्रकारचं असतं हे वसगडीकरांनी दाखवून दिलेलं आहे. आणि
पंढरपूरचा घोडा देखील ती न्यायला मागे पुढे बघणार नाही, त्यामुळे ही रॅली आपली अशी
जिल्ह्यामध्ये जो लढा उभारलेला आहे हा लढा असा
त्या पंढरपूरच्या घोड्यालाही नेतील, काय सांगता येत नाही. कारण की हा हत्ती असूनही आपण सर्व समाज एकत्र आलोय. कारण
दुखवल्यात
आज ती हत्तीन देखील घेऊन जात असताना त्या मठामधून
सर्व ग्रामस्थ इथे जमलेला आहोत. मित्रांनो, एक आहे.
म्हणजे नांदणी मठाची की आमच्या सर्व धर्मीय म्हणजे सर्व धर्मीयांच्या लोकांच्या पर्यंत आमची
वर्षाची असताना नांदणी मठामध्ये आणलेली होती. तर त्यानंतर ते 38
मला पाठिंबा दिला व या सहभाग झाले, त्याबद्दल मी मला त्यांचा मनपूर्वक समाजाच्या मार्फत मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर जे कोल्हापूरला परवा दिवशी जनसागर जे लोटला होता की न भूतो न भवितो, त्यामध्ये सर्व राजकीय कोण काय नाही किंवा कोणाला पैसे देऊन.
शिवसिद्ध न्यूजसाठी वसगडेहून प्रदीप एवारे.